nirbhid swarajya टीव्ही, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
मराठा समाजाच्या आरक्षणासाठी खुल्या प्रवर्गातील सर्वेक्षणाला कालपासून सुरुवात झाली आहे. मराठा आरक्षण आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर राज्य मागासवर्ग आयोगाच्या वतीने काल सकाळपासूनच सर्वेक्षणाला सुरुवात करण्यात आली होती. बुलढाणा सातशे छप्पन्न घरांचा सर्वे झाला आहे. सर्वेक्षण करणाऱ्या प्रगणकांच्या मोबाईलवर ॲप देण्यात येणार आहे. त्या माध्यमातून सर्वेक्षणाला सुरुवात झाली. बुलढाणा शहरात एकशे एकतीस प्रगणक सर्वेक्षण करत आहेत. काल काही ठिकाणी तांत्रिक अडचणींमुळे सुरू झाला नव्हता. ती अडचण दूर झाली असून तिथेही सर्वेक्षणाला सुरुवात झाली असल्याची माहिती तहसीलदार रुपेश खंदारे यांनी दिली आहे.
महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोग पुणे यांच्या निर्देशानुसार आता सध्या बुलढाणा तालुक्यामध्ये दिनांक तेवीस पासून आपण सर्वे सुरू केला आहे. हा सर्वे मराठा समाज व खुल्या प्रवर्गातील जे नागरिक आहेत त्यांच्या कुटुंबाचा सर्वे आहे. बुलढाणा तालुक्यामध्ये यासाठी एकूण पाचशे शहात्तर प्रगणकाची नियुक्ती करण्यात आली आहे. अठ्ठेचाळीस सुपरवायझर आहेत आणि शहरामध्ये त्या पाचशे शहात्तरपैकी शहरामध्ये एकशे एकशे एकतीस प्रगणक आहेत. कालपासून हा सर्वे सुरू झाला आहे. आता जवळपास सर्वच गावात सर्वे सुरू झाला. काही किरकोळ तांत्रिक ज्या दुरुस्त्या किंवा तांत्रिक त्रुट्या ज्या किरकोळ आहेत तेवढा फक्त सर्वे काल सुरू झाला आणि तो आज सुरू झाला आहे. आता पूर्ण पाचशे शहात्तर ठिकाणी या ठिकाणी प्रगणक काम करत आहेत आणि त्या कुटुंबाची माहिती जसं आयोगानं जी प्रश्नावली तयार केली आहे त्याच्यामधली माहिती भरून त्या ठिकाणी ती अपलोड करण्याचे काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.